मी आपल्या मंत्रिमंडळामध्ये आणि आपल्या जवळून काम केलं आहे. मला ते दिवस आठवतात की 14 ते 19 काळ असा बघितला आहे की या काळामध्ये वर्षा रामगिरीचा जो विकासाचा कामाचा धडाका होता, आपल्या Maharashtra मध्ये आपला मुख्यमंत्री म्हणून कामाचा धडाका होता. वर्षा रामगिरीचा उल्लेख एवढा करता करतो की सकाळी 9 वाजताचा दिवस पहाटे 4 वाजेपर्यंत संपून जायचा, तरी देवेंद्रजी आपला त्या ठिकाणी झोपायला जायचे नाही. 4-4:30 वाजता पहाटे जेव्हा दिवा बंद व्हायचा, खऱ्या अर्थाने मी इतका या Maharashtra ला जागणारा मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने ना मिळू शकत ना भूतो ना भविष्यती असं काम माननीय देवेंद्रजींनी उभं केलं. आणि म्हणूनच त्यांना विश्वास होता की या Maharashtra मध्ये आपण पुन्हा येऊ. पण या ठिकाणी 2019 मध्ये आपल्याला माहिती आहे, त्यात मी जात नाही, प्रचंड मोठी गद्दारी झाली. देवेंद्रजींना मागे आणण्याचा खूप प्रयत्न झाला. मला खूप वाईट वाटायचं देवेंद्रजी जेव्हा व्यक्तिगत जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये, सांस्कृतिक जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्या पद्धतीने टीका व्हायच्या, ज्या पद्धतीने देवेंद्रजींना खऱ्या अर्थाने निंदा नालस्ती करायचे, कधी सामाजिक करायचे, कधी राजकीय करायचे, हृदय पिटाळून जायचं, इतकं वाईट बोलायचे. आणि देवेंद्रजी शांतपणे या सर्व आलेल्या संकटाला समोर गेले. मला आठवतात तेव्हाचे मुख्यमंत्री हे घरी झोपले होते, पण देवेंद्रजी कोरोनाच्या काळामध्ये आपण ICU मध्ये कोरोनाच्या काळामध्ये जात होतात. ते दिवस या Maharashtra च्या सेवेचे आम्ही बघितले, त्या Maharashtra च्या सेवेचे बघितले. देवेंद्रजी, कोरोनाच्या काळात तुम्ही ज्या पद्धतीने ICU फिरले, म्हणूनच Maharashtra च्या जनतेच्या मनामध्ये तुमच्याबद्दल एक सहानुभूती, एक त्या ठिकाणी भावना त्या ठिकाणी निर्माण झाल्या.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.